मराठवाड्याच्या प्रवेशव्दारावर संतापाचा भडका उडाला. बार्शी तालुक्यातील शेळगाव आणि वाणेवाडी परिसरातील रस्त्याच्या दुरावस्थेमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी तिरंगा हातात घेत रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. गेल्या पंचवीस वर्षांपासून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पाठपुरावा सुरू असतानाही प्रशासनाकडून केवळ आश्वासनांची खैरात सुरू असल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे.
तर मायबाप, हा रस्ता पंधरा मीटरचा होता, परंतु आता झाडाच्या अतिक्रमामुळं अतिक्रमणामुळं खूप झाडे वाढले आहेत. झा त्याच्यामुळं दोनच मीटर रस्ता राहिलेला आहे. आम्हाला जाता येता येत नाही. सरकारकडे आणि अधिकाऱ्याकडे अं, पाठपुरावा करूनसुद्धा कोणीही लक्ष देत नाही आमच्याकडे.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेळगाव आणि त्याला लागून असलेली वाणेवाडी ही मराठवाड्याची सीमावर्ती गावं. या गावातून तुळजापूर, सावंतवाडी आणि काटीसारख्या गावांना जोडणारा एक महत्त्वाचा रस्ता जातो. पण गेले पंचवीस तीस वर्ष या रस्त्याचं चित्र काही बदललेलं नाही. अतिवृष्टीत पाणी साचतं, पूल नाहीत, कडेला काटेरी झुडपं, रस्ता पूर्णपणे चिखलमय, परिणामी वाहतुकीचा पूर्णतः बंदोबस्त. या सगळ्याचा सर्वात मोठा फटका बसतोय तो शेतकरी, शेतमजूर, व्यापारी आणि विशेषतः विद्यार्थ्यांना. सकाळी मुलं शाळेला निघतात पण रस्ताच नाही. बूट चिखलात गडब होतात, कधी मुलं पडतात, आजारी पडतात. रस्ता नाही म्हणून शाळा बुडली जाते. या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तंटामुक्ती समिती, स्थानिक शिक्षक आणि शेतकरी यांनी वारंवार केली आहे. मंत्रालयात सुद्धा निवेदने दिली. खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार दिलीप सोपाल आणि शिवसेनेच्या नेत्या अस्मिता गायकवाड यांच्यामार्फत देखील पाठपुरावा सुरू आहे. मात्र सीमावर्ती भागात असल्याने प्रशासन अधिकार क्षेत्राचं कारण सांगत हात झटकतायत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.